माय बाई, बापू काका बरेच दिवसानं आले हो तुम्ही. काय ना आले बरं?
पायानं आलो बा चालत.
लय चेष्टा करता पण तुम्ही बापू काका, तुमची मजाक करायची आदत गेली नाही पण अजून.
आता तू विचारतो तशी काय ना आले काय ना आले म्हणजे आता या गावातून दुसऱ्या गावाहून एसटीनच या लागन ना, पैदल तर येणारच नाही मी. काही प्रश्न विचारतो.
<laughs> बरं जाऊ द्या, चहा घेता का नाही?
नाही, आता तू मनास लागली तोंडावर, घेता का नाही तर राहू दे, नाहीस नकोच मांडू न बा. कायली त्रास घेतो तू, तुला चहा मांडाचा आहे त्रास होते तर. तू बिन काही बदलली नाही, पण चिंगूसपणात लय भारी म्हणजे लय भारी आहे बाई तू.
टकलं लय आबत गुन्हे आहे, शिल्लक लय बोलते.
टकलं बसून आटते साईडले. काय म्हणतो रे टकल्या, अजूनही केस नाही आले का टकल्यावर? अबे काय लग्न गिग्न करत नाही का, मुंज्याच मरतले का?
असं हे आबत गुन्ह्या टकलं असं वाटत काना खाली वाजा, पण बत्तीची पडाचा चास नाही ना, दातच नाही ना तोंडातल्या काले.
तसं नाही हो, लग्न करत आहे त्याच, पण पोरीच नाही भेटत ना आजकाल. माहित नाही का, पोऱ्या एकदम म्हणजे असा कमीच होऊन पडल्या ना आता, कुठंच पोरगी सापडा नाही लागली. किती पाव पाव थकलो, पोरगीच नाही भेटायला लागली.
अहो पोऱ्याला काय वान आहे का ओ? अहो शिकलं असतं चांगलं हे टकलं. आबात गुन्ह्या नुसतं हिंडा लागलं गन गन इकडं तिकडं मित्रासोबत टवाळक्या करत राहते. काय पोरगी देणार आहे कोणाला? काम धंदे कवडीच करत नाही. शिकलं असतं चार पैसे आले असते, नोकरीवर लागलं असतं तर बहीण पोरीचा बाप स्वतः आला असता म्हणलं घरी. आता तुम्हाला जा लागते पोऱ्याच्या घरानं, देता का देता का, कोण देणार आहे अशा फडतुसल्याले?
हे पाय तोंडावर बेइज्जती करत आहे तोंडावर. जरासं शिकला असता, थोडीशी मायची इज्जत ठेवली असती. टकल्यावराच्या नुसता टवाळक्या करत राहतं. घे आता.
अहो तू बिन या बुडियाच्या मागे लागता का बहीण? नुसतं लेकाचं आपल्या दोघा माय लेकाच्या मनात नाही आग लावायचं काम करते, नुसतं भांडण लावून जाते. जई आलं तरी जाबे तू इथून टाकल्या.
चांगलं बोल, आवाज येते.
काय जा आबाजी न फाबाजी, बहीण आबाजी मातीतही नाही चालला, एकदाची कडी तरी वरपिन माय बिन.
अरे पागल आहे का रे, चांगला बोल ना. एवढ्या लवकर मारतं का बुड्याले? मला तेरवी खायची आहे पण एवढ्या लवकर.
आता तर लयच बेइज्जती झाली. माय बी तुम्ही दोघंही मायले का माय तेरवी खाची वाट पाहा लागले का बे? तुमच्या इथे येणंच गुण नाही. मी चाललो बा, डबल येतोय नाही, पाय ठेवत नाही तुमच्या घरात.
ठीक आहे या मग.
भलते दिसतात बा.
उगा आला माझ्या पोराची बैजती मा तोंडावर कराले टाकल्या वाहनाचं बुडग. भल्ल बदमाश आहे आबाद गुन्ह्या.
मग काय तर.
अबे का नुसते टवाळक्या करत हिंडत राहता बे, काम धंदे करा ना लेकाचे हो. नुसते तिघ जण लेकाचे हो, झिपरे दोन एक टाकलं. अबे तुझं तर वय झालं लेका लग्नाचं, काय ले लाईन लाईन पोट्यासोबत हिंडत राहायचं, काम धंदे करणं लेका, पोरगी दिल का कोण तुले? काय शिल्लक बोलता, जा ना तुमच्या कामाचे काम ठेवा. आगाऊ कायले बोलून चिडून कायले आणता मला आधीच माहिती, मग खराब त्याच्यात आगाऊच बोलता तुम्ही. जा ना मग ना, काम धंदे करा ना तुम्ही. शंभूड आपल्या नाकाने दुसऱ्याला सांगता. तुम्ही काय काम करता? नुसते गावात हिंडत राहता, बायको तिकडे कामाला जाते आणि तुम्ही इकडे टवाळक्या करत राहता. आले मोठे इथं
आम्हाला म्हणतात अगं बोलते. हो ना तर बहीण, आम्हाला नाही बोलायचं काय, आता सांग लागलं बाल.
हेट बहीण आगाऊ पोट्टे.
जाय तुझले अगं आहे बहीण तर. फोन आला वाटते बा तुया.
हॅलो, आई होय का? बर बर येतो येतो. कुठं? तिथं काय हो, माराचा फाराचा पूछ तू बिन बा लय दिमाग खराब करतो. थांब हो येतो. बहीण माझी आई लय दिमाग खराब आहे, माराचा न फाराचा न कोण लग्न व्हायला लागलं. बहीण, येतो रे मी, हा भेटतो नंतर.
जाय. आता आपण दोघंच राहिलो, दोघंच काही इथं माशा मारता. चल कुठं चालता आता? चाल ना जाऊ त्या पिकल्या केसाच्या इथं जरा घेऊन त्याच्यासोबत मजा. चाल चाल मग.
हा, तू कशी मिळाला तो कुठे घेऊन येतो मले? आता त्याला एवढं समजणार आहे का माझे लग्न होईन नाही होईन? ते कोण काय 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 देव आहे का वरचा म्हणून त्याला समजणार आहे माझे लग्न होईन नाही होईन म्हणून? काही पण कुठे घेऊन येत राहतो बा तू बिन. भेटून तर भेटून, नाही तर नाही भेटून. अहो लग्न झालेले नाही तरी कोणते माणसं सुखी आहे बिचारे, बिन लग्नाचे सुखी आहे म्हणलं. एकटा जीव सदा शिव.
साधा गोना नाही शिवणं होत तर सदा काय शिवणार आहे तुया? बोलायला लावतो चाल मुकडे ना.
हा? याला तर बेलच लावतो बा तू बिन. हो ना महाराज, बेळ काय आटकला का तोंडा? तिकडे जाऊन थुक जर बा, इथे गिदाडपणा नको करू. अच्छा माय तुझ्याच घरवर कर थुक, पण मायापाशी नको थुक बा. हा मला आधीच सहन होत नाही ते गिदाडपणा. तोंडाला झाकण लाव, झाकण लाव तोंडाले. माय बहीण, मा तोंडाला मी काय झाकण लावणार आहो? होय, माय काय काय काही शिशी होय मी का कोणता डब्बा होय म्हणून वरतून थप्पन झाकण लागणार आहे? त्या तोंडाला लावणार एवढा शोक असेल तर. आणि फिर मुचकं बांधून गावात नी. तुमचं पोरग असंच बोलते का? नाही लय आगाऊ बोलते, लय शिल्लक बोलते.
ए बाबू तू पागल आहे का रे? तुला इथं काय साठी आणलं तुला? त्याची झाली बैजती करे असं ते पाहणार आहे का ते भविष्य? म्यासारखं करतो सांगते ते मस्त लग्न होते का नाही तर अगो पहिले भादर भादर कर लागला. चुपचाप बस आता मुकटे ना. होय इकडं मागा. हा पंडितजी याला अशीच सवय भादर भादर करायची, म्हणून तर सारा धिंगाणा आहे. पण मी काय म्हणतो, तसं पाहणं यायचं काहीतरी लग्नच नाही व्हायला लागलं, पोरीवाले उतरत नाही लागले घरापर्यंत, काय कारण नाही तर चांगलं 10 एकर वावर आहे, 2 घर आहे, फक्त स्लाबचे नाही बुवा टिनाचे आहे.
असं भादरत राहिलं तर कोण पोरगी देणार आहे? भेटली तरी पाहून चालली जायची भादरायला पाहून. पण जाऊ द्या, माय काम आहे लग्न लावून दे ना, तर मी पाहतो, कोशिश करतो. या आपण बसू इकडं अंदर या.
ए चाल रे चुपचाप राहायचं आता.
ये ये रे बा, बस बर खाली. पाहू दे तुझे हात. नाव काय म्हणलं? सम्या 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 कुंभरास नाही? विवाह योग तर आहे. 2-3 वर्ष अगोदर याचा विवाह योग होता, येऊन गेलाय बिन. अजूनही आहे, अजूनही असं काय घाबरायचं कारण नाही आहे. या 20-30 तारखेपर्यंत तुले, फेब्रुवारीच्या 20-30 तारखेपर्यंत यायला पाहिजे तुले रिश्ता. हाय, चांगला आहे, योग्य आहे. खरंच का महाराज, या 20-30 तारखेपर्यंत का? अरे वा.
महाराज खरंच योग आहे ना?
अरे होणार बा, माझी भविष्यवाणी कधी खोटी ठरते का? अरे या 20 तारखेच्या जवळपास पाहुणे येते म्हणजे येतेच. आणि पाहुणे उतरल्याबरोबर पहिले मला फोन लावतात बा, मी सांगतो मग तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं, कसं त्याच्यानंतर कसं सुरळीत होईल. नाही तर तुम्ही जर मला सांगसाल नाही तर मग ते बिस्कन बरं काम. बरं बरं, तुम्ही सांगा पण हा. अरे हो ना, माझ्या कामच होईना ते. बरं जा आता तुम्ही, आणि फक्त 20 तारखेच्या आत जर पाहुणे आले तर मला फोन करता आणि मला बोलावता घरी, मी मग करतो बघ की काय करायचं ते. धन्यवाद महाराज, धन्यवाद हा. या मग आता. आई 20 तारखेपर्यंत येते म्हणते पाहुणे.
हो ना बाबा, आले पाहिजे मग. एकदा पाहुणे आले ते लग्न झालं ना, मी तर बस तीर्थयात्रेला चालली जातो.
हो जास लागेल ना तुला, एकांत पाहिजे ना मग आम्हाला, नाही का?
चाल भादरे, आगवानाचं लय भादर भादर करते.
काय आले बे तुम्ही आता?
या म्हणलं तुमचं डोकं खाऊन जरा असं म्हणून आलो.
झाला सुरू लगे?
अरे आम्ही मुद्द्याच बोलायला आलो ना.
तुमच्यापाशी कायचा मुद्दा राहते बे, उगे टवाळक्या करत राहता, गप्पा गोष्टी करायला आले नुसते, माझा टाइमपास करायला इथं. जा मी झोपतो आता पहिले बा, म्हणलं झोप लागली, तुम्ही जा पहिले घरी आता मुकाट्यानं, नंतर या कधीतरी बाहेर भेटतो मी लागत तर. इथून निघा आता तुम्ही पहिले.
झालं का एवढ्यानं? कटा आला का एवढ्यात? बहीण आम्ही जाईल का तुझ्यापाशी बहीण, टाइम राहते ते आमचं डोकं खाली येतं, आणि आमच्या टाइम आहे म्हणून तुझ्या डोकं खाली आलो.
एटल्या का बहीण बघ काय म्हणतो.
अरे आम्ही म्हणत होतो ते आपल्या मित्राचं त्या सम्याचं लग्न होईन का नाही हो? हो ना, पोरगीच नाही भेटायला लागली ना त्याले.
अबे आता पण पोऱ्यावाले आता वाजून गेले ना, किती भाव खा लागले त्यांनी. अबे नोकरीवाल्याशिवाय बातच नाही घेत, गोष्टच घेत नाही बाबू कानावर. शेतकऱ्याला तर असंच समजा लागले रे बा. लागूच शेतकऱ्यांनाच कोरोनाच्या टाइमले किती मावल केला, बहीण नोकरीवाले घरी बसले होते ना टोले घेत.
मग काय तो शेतकरी होतं म्हणून जमलं त्या टाइमले, पिकवलं नसतं तर मग अन्न कुठून गेलं असतं ताजं ताजं. तेच तर समजत नाही लोकायले, लोकांची म्हणजे मती मेली ना आता. पोरीवाले काय पोरी तशाच आहे, पैसा पाहूनच लग्न करते, नाही तर करतच नाही, तुर्रीत देते.
मग काय दिले का माय बाप म्हणते हुंडा घेते हुंडा. अबे तुम्हीच तर हुंड्यावाला पोरगा पाहिजा, मोठा चांगला पैसा पाहिजे, नोकरी पाहिजे, इज्जत पाहिजे, सोबत वावर पाहिजे, नोकरी पाहिजे, अशाला पोरगी देते. मी तर म्हणतो पोरीवाल्यापेक्षा पोराकडून जास्त हुंडा पाहा लागले म्हणलं, एवढे चॅप्टर झाले म्हणलं आता लोक भयानक.
आता पोरीवाल्याला नाही, पोरावाल्याला हुंडा द्यायला लागा लागला. मला असंच वाटायला लागलं, ज्याच्यापाशी दमडी जास्त त्याच्यापाशी पोरी चालल्या. जमाना तसा आहे आता. माय मी आमचं वालं लग्न होते का नाही तर आम्ही मुंजात मरतो का काय तर बहीण भेटते की नाही तर पोरगी.
अबे आतापासूनच सेटिंग लावा, झाडाला पोऱ्या पाहून चालल्या म्हणलं त्याच्या बॉयफ्रेंड सोबत बिंदास्त पैकी. आतापासूनच सेटिंग लावा, तरी कुठं जमलं नाही तर मरता का म्हणजे तुम्ही.
असं म्हणता लावाच लागन बा सेटिंग, एखादी बहीण वर्गातलीच पटवा लागन.
हा, मग तर फारच चांगलं.
बरं येतो मग आम्ही आता, लय डोकं खाल्लं ना, येतो बा आता आम्ही.
जा.
जायच म्हणते लगा तू.
मग आता थांब म्हणून मग डोक्यावर बसवल्या, झोप लागली म्हणले. जा आता तुम्ही नंतर या बरं.
चाल बे, चाल चालू रे.
उगे डोकं किट करते लेकायची. चाल बा झोपतो आता, म्हणून लई झोप लागली.